नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज लांब मंगळसूत्र बनवणार आहे आणि एकदम नवीन डिझाईन आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहेत बारीक, गोल्डन चार मोठे, क्रिस्टल मणी मोठ्या साईजचे, मंगळसूत्राच्या दोन वाट्या, स्क्रू लागणार आहे आणि सोनेरी कलरचे मणी. हे बघा, आता धाग्याचे मी दोन पदर घेतलेले आहे आणि टेपपट्टी लावून घेतलेले आहे. तर सुरुवातीला आपल्याला स्क्रू होऊन घ्यायचा आहे. तर दोन्ही पदर पकडून आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. आता मागच्या साईडला आपल्याला काळा मणी आणि एक सोनेरी, काळा सोनेरी असे पाठीमागच्या साईडला बरेच मणी वाहून घ्यायचे आहे. ती थोडेसे म्हणजे मोजून नाही घेतलेले मी, पण अंदाजे मला जेवढे हवे आहेत तेवढे मी टाकलेले आहेत. तर दोन्ही पदरांमध्ये आपल्याला हे बघा, इथे मी सारखेच मणी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर काळे मणी वावायचे आहेत. तर हे काळे मणी मोजून टाकलेले आहेत मी, वीस मणी टाकलेले आहेत दोन्ही साईडला. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर दोन्ही सुया पकडून आपल्याला मोठा गोल्डन मणी टाकायचा आहे. तर हे मी मगाशी नव्हते घेतलेले, विसरलेले, मी चारच मणी घेतलेले आहेत होते. तर हे मणी अजून घ्यायचे मी विसरलेले, तर मी आता परत हे मोठे मणी बरेचसे घेतलेले आहेत. ती म्हणजे जेवढे आपल्याला मंगळसूत्रामध्ये पाहिजे असतील तेवढे. त्यानंतर क्रिस्टल मोठा मणी, गोल्डन मोठा क्रिस्टल आणि गोल्डन असे मी हे तीन मणी टाकलेले आहेत गोल्डन, आणि त्यांच्यामध्ये एक काळा मणी क्रिस्टल. त्यानंतर टाकायचे आहेत आपल्याला परत ह्या साईडनी हे वीस मणी, हे मी मोजून टाकलेले आहे ती. तर दोन्ही साईडला आपल्याला सेम वीस वीस मणी घ्यायचे आहे ते. त्यानंतर सोनेरी कलरचे मणी हे पण वीस टाकलेले आहेत मी, दोन्ही पदरांमध्ये वीस वीस मणी टाकलेले आहेत. त्यानंतर गोल्डन मोठा क्रिस्टल, गोल्डन, क्रिस्टल, गोल्डन हे बघा अशा पद्धतीने टाकलेले आहेत. आणि त्यानंतर ह्या साईडला दोन्ही पदरांमध्ये आपल्याला परत हे गो सोनेरी कलरचे मणी टाकायचे आहेत, दोन्ही साईडला टाकून घ्यायचे आहे ते. आता हे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार किती इंच बनवायचं आहे ते तुम्ही ठरवायचं. लांब हवा असेल तर लांब व्हायचं, जरा मीडियम हवा असेल तर मीडियम घ्यायचं. त्यानंतर हे बघा इथे मी काळे मणी टाकलेले आहेत, हे गोल्डन सोनेरी मण्यानंतर काळे मणी, त्यानंतर परत मोठा गोल्डन क्रिस्टल मणी, मोठा गोल्डन क्रिस्टल मणी आणि मोठा गोल्डन. आता यानंतर या साईडला परत वीस मणी काळे, आणि आता इथे मी मंगळसूत्राची वाटी ववणार आहे. तर हे हे असे काळे मण्यांचे दोन पेटे आणि हे सोनेरी एक एक पेटी म्हणजे असं बनलेलं आहे. तर मी इतकं मला बास आहे, त्याच्यामुळे मग तुम्हाला अजून हवं असेल तर परत तुम्ही अशा पेट्या इथे वाढू शकता. तर आता इथे मध्ये आपल्याला वावायचं आहे मंगळसूत्र. तर दोन्ही पदर पकडायचे आहे, ती मोठा मणी टाकायचा सुरुवातीला, मंगळसूत्राची वाटी साईडनी परत मोठा मणी येणार आहे, मध्ये क्रिस्टल मणी. आता मी ते मोठा आहे म्हणून एक टाकलेला आहे, छोटे असले तर अजून दोन असे टाकायचे मध्ये, रेड मणी पण यूज करू शकता तुम्ही तिथे. दुसरी वाटी आणि मोठा मणी. आता इथे साईडला काळे मणी आलेले आहेत हे बघा. आणि इथे मी गोल्डन हे जे मणी आहेत ना ते मोठे टाकलेले आहेत ते, त्याच्यामुळे अधिक म्हणजे शो आलेला आहे, त्याला सुंदर असं दिसतंय बघा तुम्ही, एकदम उठून दिसतात मोठे मणी, त्याच्यामुळे मो-, मोठे मणी यूज केलेले आहेत मी. त्यानंतर हे वीस मणी काळे दोन्ही साईडला, हे बघा मंगळसूत्राच्या बाजूला काळे मणी, मी नेहमी काळे मणी टाकते, त्याच्याने अजून अजून मंगळसूत्र सुंदर दिसतं. त्याच्यानंतर गोल्डन मणी, क्रिस्टल, गोल्डन, क्रिस्टल आणि गोल्डन मणी. आता इथे पण आपल्याला वीस मणी टाकून घ्यायचे आहेत काळे साईजचे. गोल्डन मणीच्या साईडला आपल्याला काळे मणी टाकायचे आहे ते. त्यानंतर सोनेरी कलरचे वीस मणी. आता इथे सोनेरी थोडे कमी केले तरीसुद्धा चालतील असे, कारण हे पण वीस टाकलेले आहेत मी काळे आणि हे पण सोनेरी वीस, पण हे थोडे मोठे आहेत साईजनी, तर त्याच्यामुळे ते जास्त वाटतात इथे. तर पाच पाच कमी मणी केले तरीसुद्धा चालतील, म्हणजे याच्या लेवलने हे येतील. म्हणजे हे पंधरा आणि हे दहा, हे छोटे मणी आहेत खूप काळे, एकदम बारीक साईज, आणि हे पण छोटे आहेत, पण हे लांबीला थोडेसे हे बघा थोडेसे मोठे वाटतात, तर थोडेसे असे कमी केले तरीसुद्धा चालेल, त्याच्यामुळे ते अजून चांगलं दिसेल हे बघा अशा पद्धतीने. तर आता मी ते वीस वीस टाकलेले आहेत मोजून, त्याच्यामुळे मग मी तसेच ठेवणार आहे. तुम्ही इथे हे तुम्हाला हवे तेवढे कमी करू शकता. त्यानंतर गोल्डन मणी तीन, परत आपल्याला सोनेरी कलरचे वीस वीस मणी टाकायचे आहेत. त्यानंतर काळे मणी वीस, गोल्डन मणी, क्रिस्टल, गोल्डन असे तीन मणी टाकायचे आहे ते. त्याच्यानंतर साईडनी परत वीस काळे मणी दोन्ही पदरांमध्ये टाकायचे आहे ते.
आणि इथे आपल्याला जे आपण सोनेरी आणि काळे मणी मिक्स घेतले होते ना, ते जेवढे त्या साईडला ववलेले आहेत तेवढेच ह्या साईडला पण व्यवस्थित असं माप घेऊन टाकायचे आहे ते. आता इथे मोजले नाही पण मी लावून बघितलं बरोबर आहेत का, तर तेवढेच उंचीनं आपल्याला वळून घ्यायचे आहे ते. त्याच्यानंतर स्क्रू टाकायचा आहे आणि स्क्रू टाकल्यानंतर आपण जी टेपपट्टी लावतो ना ती काढून घ्यायची, कारण तिथे आपल्याला चिपकवायला थोडा धागा जातो पुढे. टेपपट्टी लावतो ना तर थोडा धागा तिथे लावला जातो, तर त्याच्यामुळे ते काढून टाकायचं आहे. आणि आता सुया ज्या ववल्या आहेत ते पण आपल्याला थोडासा धागा एक्स्ट्रा राहतो तर ते कापून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे जे पदर आहे ते असे ओढून घ्यायचे सारखेच आणि मग इथे गाठ मारायची आहे. तर गाठ मारताना आपण जेव्हा गाठ मारतो ती एकदम आतमध्ये स्क्रूचं जे तोंड असतं ना आतमध्ये ढकलायचं, कारण त्याच्यामध्ये एवढी जी जागा असते ना हे तर धागा असतो इथे, तर गाठण आतमध्ये गेली नाही तर मग एवढं थोडंसं अंतर दिसतं आणि थोडंसं असं धागा दिसतो. त्याच्यामुळे गाठण मारताना थोडी आतमध्ये ढकलायची ह्या नखाने. हे बघा असं असं आपला नख एकदम ह्या याचे तोंडाजवळ गेला पाहिजे ह्या स्क्रूच्या, म्हणजे आतमध्ये जाते. हे बघा गाठण आतमध्ये गेली इथे. हे बघा आता इथे मी हे नख लावलाय मी आणि असे आतमध्ये ढकलायचे. आणि हे बघा आता हे ओढून बघायचं पुढे असं निघतोय की नाही स्क्रू. आता मी तीन गाठी मारलेल्या आहेत तर एवढ्या बस होतील तीन. त्याच्यामुळे इथे मी धागा जो उरलेला आहे तो कापून टाकते आणि जो थोडासा धागा उरतो तो चिपकवून घ्यायचा आहे नेहमी. हे बघा एवढा उरतो तर थोडंसं असं मेणबत्तीने चिपकून थोडंसं असं प्रेस करायचं बोटाने. हे बघा अशा पद्धतीने आजची डिझाईन खूप सुंदर अशा पद्धतीने मी बनवलेले आहे. आणि लग्न कार्यासाठी किंवा मग काही सण असो त्याच्यासाठी आपण असे छान मंगळसूत्र आपण घालू शकतो. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.